Hi guys, welcome to back my channel. आणि आजची आमची रेसिपी आहे kalave. तर बघा कशी रेसिपी आहे कालव्यांची. तर आपला कांदा लाल झालेला आहे, आता टोमॅटो टाकायचे. इथे हळद घेतले आणि मसाला पण घेतला. हळद आपल्याला एक चमचा टाकायची आणि मसाला पण दोन मसाला दोन चमचे टाकायचे. चवी अनुसार तुम्हाला टाकायचं, तसं टाकू शकता तुम्ही त्याच्यानुसार. मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
झालेला आहे.
आता हे हे इथं शिजून झालेलं आहे आणि आपल्याला हे कालवा आता ह्याच्यात का टाकायचे. आणि कालवं मिक्स करून घ्यायचे एकदम मस्त पाणीने.
कालव्याचा पोळा पण करतात ना
हो, कालव्याचा पोळा पण कर.
बेसन पिठामध्ये, बेसन पिठामध्ये पण करतात ना,
हो.
एकदम अतिउत्तम होतो बेसन पिठा.
बेसनमध्ये पण.
आपण.
तर आपली कालवं झालेली आहे. आता ह्याच्यावर आहे ना ह्याच्यावर आहे ना तुम्ही कोथिंबीर टाका आणि
कोशिंबीर हा. टेस्ट बघू कशी झाली सांग कालवा.
ठीक आहे,
कसं झालं कालवा?
एकदम उत्तम.
बरं, तुम्ही पण करून.
तुम्ही पण ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा नक्कीच.